तर जेवण होता आणि
हॅलो मित्रांनो, तर चला आलो आज घरी दुपारी. ना तोंड लय बेकार आहे, काला काला धूल बिल उडली त्याची मुलं. ना केस पण जरा वेगळंच कापलं, डुप्लिकेट सारखं. <laughs> तर वेगळाच दिसेन थोडा मोठा मातलेल असा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. पाऊस बिऊस लय पडतो तिकडे, लय हालत झालं शेतकऱ्यांचं, म्हणजे आमचंच <laughs> नाही का. तरी पण आई लागले पिलवटण्या करायचं, तुम्हाला दाखवतो कशी पिलवटण्या करते. पिलकटण्या करायला लावल्यात, पिलकट नाही ना.
काय करू, काहीतरी काम केल्याशिवाय तर उद्योग केला तर बरा ना. नुसता बसून हो पण नाही.
नुसताच बसून राहण्यापेक्षा असा काहीतरी उद्योग केलेला बरा काय काय.
काहीतरी
इकडे बघा पाणी कोडाक पडलं आहे आमच्या इकडे, काय सांगू तुम्हाला. हे वर्षी वाटतं पाऊस उन्हाळ्यात पण नाही थांबणार, नुसता पाऊस नुसता पाऊस, येऊन जाऊन पाऊस ना. भात सगळ्यांचा पिकलाय, तिकडं डांगरा पण खराब व्हायला लागली, काय नाही करतील ते. कोहला पण तो खराब झालाय वाटतं. कोणाचं ते यांचे
ते आता आपल्या अंगणात आहात ते आपलं
पण त्याला लावेल ना,
लावेल आहे ते बिया खान टाकेल ना, रुजेल कचरा कचरा आणून टाकत ना बिया वरचाच ना.
पण एक वाडीचे ते बाजून बाजूला आहे,
ते नाही खायचं, ते जरा गड्डरपणाच आहे ते खाली हे ते कचर बिचर टाकलं ना नाही.
खाली आहे तो,
मग इकडं हा ती झाडावर आपली ठेवली हा ते आपल्याला घ्यायला लागते.
हा हा इथं आहे ती बाबा फारशी आहेत.
हा ना तसे दोन तीन असे.
तीन ना, 1 2 3 4 5.
ती कोणती हदत हा इकडची ते आपल्याला ते एक मोठा हाता तिकडे ठेवायला लागले, एक मधी ते आपल्याला घ्यायला लागले, एक तिकडं आहे ना अजून.
तर लय मित्रांनो कोहली बाजल्यात या वर्षी. बघा किती कोहली बाजल्यात.
सचिनला सांगला, सचिन दोन्ही तरी निसता हिंडस्त कर ना, कर ना ते सांग ठेव.
असं
माणसा त्यांना नाही सांगस ना, मलाच सांगस.
तर अजून त्याचा वाटतं सण चालू आहे काय ते असं वाटतं तोंडावरून, केसावर लागला हात फिरवायला. सण संपला का नाही काय माहिती त्याचा.
सण संपेल आहे ना, पण बिमार होता जरा दोन दिवस.
हा काय
त्याची दुखत होता, पोटात दुखत होता.
नाही कोंबडीची पिली घेतल्यात नवीन. नाही लागला आहे अभ्यास करा इकडे. झेंडा वंदन काय लागले आता काय माहित, वाचून दाखव जरा. नाही हो क्या कवला काढ घरावर टाकाय दादा.
त्यांचा ते घर आज पत्र चढवलं ना, तर इथं पाकिटावर ठेवाय नाही ना, काय नाही होत ते नाही तर.
तर कोणा काय अभ्यास सांगेल आहे रे? वाचून दाखव जरा. इकडे इकडे पाहून वाचून दाखव, पुस्तक धर ना. हा वाचून दाखव. हा
आबा.
आबा का?
वाचत पाहिजे ना आंबा वाचत सांग आबा.
बघा आंब्याला आबा बोलतो. मग त्या काय आहे त्या नाही खा, तुला वाचता येत, कठीण आहे ना कंठ, वाच ना.
इथं आया. आया.
या वाच बरं.
या वाच बरं.
काय? उट.
उठ का उंट?
उंट.
<laughs> लय हुशार आहे ना रे. शाळेत एक नंबर एक आहे तुझा.
हा. एक नंबर सांगू ना, दोन नंबर आशीर्वाद ना, मी एक नंबर.
2 नंबर आशीर्वाद ना, तू एक नंबर.
हा हा.
तर वाचून दाखव जरा या यातला एक तरी वाचून दाखव बरं.
त्याचा पेपर ते भिंदांची पोळ्यान घेतला ना दोन.
नाही, थांबा, भारता.
ती.
कितवीला आहेस? पहिलीला का दुसरीला? दुसरीला.
<laughs>
नाही बघा कोंबडी कशी पेंडा वाकरायला लागली. नाही ह्यो दुसरीला आहे.
पण नाचाय सांगला तर एक नंबर.
नाचाय फक्त त्याला एक नंबर गौरीच्या गाण्याला रे. त्याला आता आईला पिलवटण्या करून ठेवते जरा.
काय निसतात बसून बसून मी पण मैतात गेलो तू तिकडचे आलो तर माझं पण डोलं दुखत.
रडून.
तर काय करशील, लढायला लागेल ना थोडाफार.
हम्म.
आज नाही लढला तर लोकांना सांगते लढत नाही.
हा.
हा, कोणाचा पण असं पण सांग, डोल्याला अश्रू येई नाही तर नाही येई, पण नाक फिकरून टाकायला लागत.
आ ज
हम्म.
हम्म.
आज.
हम्म.
नाक तर फिकरायला लागत तरी लोकांना सांगते का हा लढतच हवी.
आज काय आहे आज?
हम्म? आज.
आता माई पण आले पावली बघा पिल्यांशी खेळायला, तर माईला पण आणलाय मी.
आज माईला पण आणला.
डोडो ने डोडो.
हा.
आपल्या शैली.
हा.
तर बघा मित्रांनो, फायनली आईनी सगळ्या झाल्या 2 पावलीच्या. किती किती का झाल्या?
झाले 120.
एवढ्या झाल्या?
हो.
120?
हम्म.
वाटत नाही ते 120.
हो, ते 50 ना, 50.
नाही किती?
50 ना 10 झाले ते 60 नाहीये, 50 ना 6.
60. म्हणजे 116.
116, 116.
116 झाल्या. असा अभिल गणित आहे काय?
माई नको हातावर, बस झाला, देस त्याचा पेन.
आता बस बसल्या केल्या घडी भर केला तरी पण होऊन जाय ना. नुसता बसून राहायचा तसा पोटापुरी केला पाहिजे.
ये कमी घेऊ.
हा.
काहीतरी उद्योग. आता करून ठेवला तर जरा माग गोलाट गोलाट केला का याने टाकले का बांधाय सुरुवात.
पडशील पडशील.
न ते मग नाही हे केले ना का जरा पावली घ्यायची तिलकत तसा असा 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 इकडं तिकडं पाहायचा, इकडं तिकडं पाहायचा, का एक पावलीचा टाइमपास निघून जाईल. असा नाही हे करून ठेवला का प्रत्येक पावलीवर टाकत गेला का बांधत जायचा. एक खुरूमचा 10-12 बांधतल्याशिवाय भार राहायचा नाही असे राहिल्यात.
तर चला, आईचा फायनली काम झाला आता नाही का?
हम्म.
आता आया करायला लागली जेवण.
पर अमित, तर बघा आता संध्याकाळ झाली, आई लागली तांदूळ फुलायला, रात्रीच्या जेवण बनवायला सुरुवात केली. तर मायरा आणि आई लागले आता तांदूळ वेचाय.
मायरा लागली ही वेसून लागल.
तर आता काय माहित संध्याकाळ झाली तर काय काय दिसेल तर.
हा?
काय आहेत का नाही दगडी बिगडी?
त्यात काहीच नाही.
हा,
उहुं.
कायच नाही.
फक्त फुलायचं.
हा काय, चला आता वेचून घेऊया.
हम्म.
तर बघा सासूबाई लागले काम करायला आणि सूनबाई बघा कशी मॅडम सारखी खुर्चीत. तर सासूबाई समोर कोण खुर्चीत बसून असतो का सांगा मित्रांनो.
अरे पण बाबा पण आता एवढा पण बोलायचं नाही.
तर कोणती सून सासू समोर खुर्चीत बसते का सांगा कमेंटमध्ये. तर मी कॅमेरा फिरवला तर बघा कशी बोलते आता जे सुना बसतेत, म्हणजे थोडा पण आपल्याला काय नाही, पटकन बोलून टाकायचा.
आताच्या सुना बसतात, आताच्या सुन्या बसतात.
मला बोलत होती व्हिडिओ काढा व्हिडिओ काढ, आणि आता पल्ली व्हिडिओ काढायला लावला तर बघा. तर कमेंटमध्ये सांगा काय तुम्हाला बोलायचं आहे का बघा.
नको बोलू. हं?
तर बघा अशी बसली सुनस.
सुनच नाही तिच्या, माझ्या आत्याच आहे, सासूच नाही माझ्या आत्याच.
तर आता काय ना काय माझे मनाप्रमाणे सुनस आहे ती आईशी. तर बघा कशी नाही तिकडे काम करायला लागले. तर मी काय बोललो तर तिला लगेच राग येईल, वाईट वाटेल, म्हणजे एवढे दिवसातून घरी आलो ना बोलतोस, त्याच्यामुळे मी काही बोलू शकत नाही मित्रांनो.
पण फुलताच तुम्ही घेत नाही ना, तर तेलाचा फुलता नाही हवा त्याचे करतात ते नाही.
तर आईने लगेच सोनालीची साईड घेतली का तिला असा फोनता येत नसेल म्हणून.
नाही तर ती रागून घेते ना म्हणते
या ये काय ग? भीम भीम काय भीम भीम.